नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या रंग अंतरंगातले या चॅनलवर. नवरात्र स्पेशल स्त्री शक्तीचा जागर या मालिकेत आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा स्त्रीबद्दल जिच्या धैर्याने आणि कार्याने संपूर्ण भारताला नवा मार्ग दाखवला, जिने न्यायाच्या मार्गावर चालत संपूर्ण व्यवस्था बदलवून टाकली. त्या म्हणजेच KiranBedi. स्त्री शक्तीला जर दृढ इच्छाशक्तीची तलवार आणि प्रामाणिकपणाची ढाल मिळाली तर ती संपूर्ण जगाला बदलवू शकते. KiranBedi हे त्या शक्तीचे तेजस्वी उदाहरण आहे. पोलीस दलासारख्या पुरुषप्रधान क्षेत्रात त्यांनी इतिहास घडवला आणि दाखवून दिलं की स्त्री ही केवळ कुटुंबाची नव्हे तर समाजाचीही रक्षणकर्ती ठरू शकते. 9 जून 1949 रोजी अमृतसर येथे जन्मलेल्या किरण यांचे बालपण शिस्तबद्ध आणि क्रीडाप्रेमी होते. टेनिसच्या मैदानावर त्यांची रॅकेट जणू वीज चमकावी तसे फटकारे मारीत असे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी टेनिसमध्ये झळकवलेले यश त्यांच्या आयुष्याच्या पुढील वाटचालीचा पाया ठरले. खेळामुळे त्यांच्यात स्पर्धेची भावना, जिंकण्याची जिद्द आणि शिस्त यांचे बीज पेरले गेले. 1972 हे ते वर्ष आहे जेव्हा इतिहास घडला. भारतीय पोलीस सेवेत प्रथमच एका महिलेने प्रवेश केला आणि त्या होत्या KiranBedi. त्यांच्या खांद्यावरच्या ताऱ्यांनी फक्त पदाचे नव्हे तर स्त्री शक्तीच्या तेजाचे प्रतीक बनून झळाळी घेतली. दिल्लीतील रस्त्यांवर वाहतुकीचा गोंधळ शिस्तीत आणताना लोकांनी त्यांना नाव दिलं क्रेन बेदी. कारण नियम तोडणाऱ्यांची वाहनं क्रेनने उचलून नेण्याची कडक शिस्त दाखवली होती. त्या काळात लोकांच्या तोंडात एक किस्सा गाजत होता. तो म्हणजे एकदा तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांची गाडी नो पार्किंगमध्ये उभी राहिली आणि धाडसी KiranBedi यांनी ती क्रेनने उचलून पोलीस स्टेशनला पोचवली. हा किस्सा खरा असो वा अफवा, पण त्याने KiranBedi यांच्या धैर्याची आणि नियमांसमोर कुणीही मोठं नाही या त्यांच्या ठाम भूमिकेची झलक दाखवली. आणि तेव्हापासूनच लोकांनी त्यांना कायमचं टोपण नाव दिलं, ते म्हणजे क्रेन बेदी.
पण त्यांचं सर्वात मोठं योगदान होतं तिहार तुरुंग सुधारणा. तिहार तुरुंग आशियातील सर्वात मोठं कारागृह. आत शिस्त नव्हती, हिंसाचार, व्यसनाधीनता आणि निराशा यांचा सुळसुळाट होता. KiranBedi तिथे पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाल्या तेव्हा वातावरण अंधकारमय आणि निराशेने व्यापलेले होते. पण त्यांनी तुरुंगाला केवळ दंडाची, शिक्षा भोगण्याची जागा न मानता ती पुनर्वसनाची शाळा आहे असा दृष्टिकोन स्वीकारला. त्यांनी कैद्यांमध्ये मानवतेचा दिवा पेटवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी केलेली सुधारणा म्हणजे शिक्षण व साक्षरता मोहीम. यामध्ये त्यांनी कैद्यांसाठी वाचन, लेखन शिकवण्याचे मार्ग आणि वर्ग सुरू केले. दुसरा, व्यवसाय प्रशिक्षण. कैद्यांच्या सुटकेनंतर उपजीविका मिळावी म्हणून कारागिरी, शिवणकाम, संगणक अशा प्रशिक्षणांची सोय केली. तिसरा, योग व ध्यान. कैद्यांच्या मानसिक शांतीसाठी कारागृहात कैद्यांना ध्यान, प्राणायाम, योग शिकवले गेले. तिसरा, साहित्य व आध्यात्मिक कार्यक्रम. या उपक्रमाअंतर्गत गीता, कुराण, बायबल यासारख्या ग्रंथांचे वाचन सुरू केले. सुधारणेवर भर, दंडावर नव्हे. प्रत्येक कैद्यांना सांगितलं, तुम्ही गुन्हेगार नसून सुधारण्याची संधी मिळालेला माणूस आहात. या सर्व उपक्रमांमुळे तिहार तुरुंग अंधारातून बाहेर पडला. कैद्यांच्या डोळ्यात पुन्हा आशेचा किरण पेटला. अनेकांनी सुटकेनंतर प्रामाणिक जीवनाचा मार्ग स्वीकारला. या कामगिरीमुळेच KiranBedi यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठा गौरव मिळाला. तिहार तुरुंग सुधारणा हा भारतीय पोलीस इतिहासातील एक आदर्श अध्याय ठरला. त्यांच्या कार्याची दखल घेतली गेली आणि 1994मध्ये त्यांना मिळाला रॅमन मॅगसेसे पुरस्कार, जो आशिया खंडाचा सर्वोच्च पुरस्कार मानला जातो. यासोबतच अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं. सेवानिवृत्तीनंतरही त्यांनी समाजसेवेचा ध्यास घेतला. इंडिया व्हिजन फाउंडेशन या माध्यमातून त्यांनी महिलांसाठी, मुलांसाठी आणि वंचित घटकांसाठी कार्य सुरू ठेवलं. त्यांची वाटचाल आजही अनेकांसाठी प्रेरणेचा दीपस्तंभ आहे. KiranBedi यांचा प्रवास हा फक्त एका स्त्रीचा प्रवास नाही, तर तो आहे स्त्री शक्तीच्या अमर्याद सामर्थ्याचा पुरावा. त्यांनी दाखवून दिलं की शिस्त हीच खरी स्वातंत्र्याची गुरुकिल्ली आहे.
न डगमगता अडथळे जिंकणारी, धैर्याने वाट प्रकाशणारी, किरण बनून तेज पसरवणारी, तीच स्त्री शक्ती उजळणारी. मित्रांनो, ही होती किरण बेदींची प्रेरणादायी कहाणी. नवरात्री स्पेशल स्त्री शक्तीचा जागर या मालिकेतली आणखी एक तेजस्विनी. उद्याच्या भागात पुन्हा भेटूया एका नव्या स्त्री शक्तीला. तोपर्यंत एकच मंत्र लक्षात ठेवा, स्त्री शक्ती हीच खरी विश्वशक्ती आहे. धन्यवाद.